माध्यमिक विद्यालय तऱ्हावद, तालुका तळोदा येथे पंधरा ऑगस्ट भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण कार्यक्रम अध्यक्ष, प्रमुख अतिथी व मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय नंदलाल शंकर पुरी गोसावी यांनी मान भूषविला. तसेच ध्वजारोहण माननीय लोटनगीर सहदेवगिरी गोसावी खरवड यांच्या शुभहस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून अमोल प्रल्हाद भारती, अध्यक्ष, मंडाई एज्युकेशन सोसायटी रांजणी हे होते. मान्यवर नंदुगीर सहदेव गिरी गोसावी खरवड, दिलीप दशर ठाकरे सरपंच तऱ्हावद, आत्माराम दयाराम पाडवी खरवड, बबन वेडू भारती खरवड, फणेंद्रपुरी शंकरपुरी गोसावी तऱ्हावद, अनिल भरत पाडवी तऱ्हावद, दिलावर पाशा पाडवी सरपंच पुनर्वसन शून्य सात, अशोकपुरी बाबूपुरी गोसावी तऱ्हावद, विठ्ठल रोहिदास पाटील तऱ्हावद, देवदास विठ्ठल पाटील तऱ्हावद, राजाराम भीमा पाटील तऱ्हावद हे उपस्थित होते. त्यानंतर राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत व झेंडागीत घेण्यात आले. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषण दिले. तसेच स्कॉलरशिप परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक संदीप एल गोसावी सर यांनी केले. विद्यालयातील मुख्याध्यापिका वर्षा दिलीप सांगळे, उपशिक्षक संदीप लोटनगीर गोसावी सर, दीपक सुभाष सोनवणे, रवींद्र पद्मसिंग राजपूत, हर्षदा हंसराज सूर्यवंशी, भारती दादाजी जाधव, मयुरी अविनाश भारती, रीमा विजय पाटील, गीतांजली दिलीप जाधव, भारती प्रेमसिंग गिरासे, शिपाई निलेश रवींद्र पाटील व विक्रम दिलीप राजपूत या सर्व कर्मचारी वृंदांच्या सहभागाने देशाचा अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.